उपाय आपल्याला माहीत नाही का आणि आपण हे उपाय करण्याचा कर प्रयत्न करीत नाही का प्रयत्न पण करतो परंतु तरीसुद्धा ते सिद्धीला जातात असं मात्र दिसत नाही आता हा मरणाचा विचार आहे आपण सांगतो पण दुसऱ्याला की मरणाचा विचार आला नाथ महाराजांनी एकाला सांगितला तर तो लगेच त्या ठिकाणी सगळ्यांच्या पुढं नम्र झाला त्याला रात्रंदिवस चिंतन करायला लागला आणि मग त्याला मरणाच्या विचारातून तो मुक्त झाला आपण नाथ महाराजांच्या चरित्रातलं सांगत असतो हे झालं सांगायला पण दुसरी मोठी गोष्ट आहे का तो काय करायला लागला तो सारखा देवघरात जाऊन रामराम म्हणायला लागला देवघरात जाऊन राम राम म्हणायला लागला याचा अर्थ काय परमात्म्याच्या शरणागतीपूर्वक ही साधना केली पाहिजे माझे चित्त तुझे पायी राहे आयसे करी काही दुर्बुद्धानप नारायणा का देव वसे चित्ती त्याची घडावी संगती देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो देवा आता ऐसा करी उपकार आता केसे राजा हे चिन्हे चंद्रभागे स्नान हे सगळं जे आहे परमात्म्याचं साह्य घेतलं पाहिजे हे याच्यातलं खरं मुख्य सूत्र आहे का जे संतांनी आपल्या वारकरी संतांनी सर्वांच्या कल्याणासाठी सांगून ठेवले ईश्वराचा आश्रय न घेता तुम्ही केलेली सगळी कर्म जी आहे ती निश्चितच फलपर्यवसाईपर्यंत टिकतील तुमचा कारण काय आहे मनुष्याच्या ठिकाणी शारीर बल मनोबल बुद्धिबल आत्मबल हे सगळी बल हे बल, ईश्वर प्रदत्त असतील तर ते शेवटवेरी मनुष्याला उपयोगाला येऊ शकतात